महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा आणली आहे. जंगली भागातील शेतकऱ्यांना 100% अनुदानावर सौर कुंपण देण्यात येणार आहे. या संदर्भातील आवश्यक आदेश अगोदरच दिले गेले असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. ही माहिती मंत्री नाईक यांनी सभागृहात दिली आहे. मात्र आता व्याघ्र प्रकल्पाच्या आसपास राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी हे महत्त्वाचे असल्याने त्यांनी हे पाऊल उचलले आहे. भंडारा जिल्ह्यालगत असणाऱ्या कोका वन्यजीव अभयारण्याच्या बफर झोनमध्ये राहणाऱ्या नागरिकांवर वन्यजीवांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कवलेवाडा जंगलात लाकडे गोळा करण्यासाठी गेलेल्या एका महिलेवर वाघाने हल्ला केला. त्यामध्ये ती महिला मृत्युमुखी पडली. या भागातील BT-10 नावाची वाघीण आणि तिचा 2 वर्षांचा बछडा नरभक्षक असल्याचे येथील स्थानिकांनी सांगितले. या प्राण्यांना जंगलात सोडण्यास नागरिकांनी विरोध केला तरीही वन विभागाने तो अमान्य करत त्यांना मोकळ्या जंगलात सोडून दिले. परिणामी गंडेगाव, सावरला, चन्नेवाडा, कन्हाळागाव, घाणोरी, सिरसाळा, वायगाव आणि भुयार या गावांमध्ये दहशत पसरली आहे. मात्र आता शेतकऱ्यांना सुरक्षित वातावरण मिळावे आणि त्यांना शेती करणे सोपे जावे म्हणून शासनातर्फे सौर कुंपण आणि चैन फेन्सिंग मोफत दिले जाणार आहे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी वाघांचे स्थलांतर करण्याची मागणी विधानसभेत केली होती. त्यावर उत्तर देताना मंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट सांगितले की नरभक्षक वाघाच्या बछड्याला अन्यत्र हलवण्याचे निर्देश देण्यात आले असून सौर कुंपण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. 200 कोटींची मंजुरी यासाठी देण्यात आलेली आहे. तसेच यावेळी वनमंत्री नाईक यांनी स्पष्ट केले की वाघांच्या नैसर्गिक अधिवासात झालेल्या मानवी हस्तक्षेपामुळे त्यांनी शिकारीसाठी मानवी वस्त्यांकडे वाटचाल सुरू केली आहे. यावर उपाय म्हणून जंगलामध्ये शाकाहारी प्राण्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी घनदाट जंगलांमध्ये सीताफळ, जांभूळ, फणस यांसारख्या फळझाडांची लागवड केली जाणार आहे. त्यामुळे वाघांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पुरेशी शिकार मिळेल आणि ते मानवी वस्त्यांमध्ये फिरकणार नाहीत. दरम्यान महाराष्ट्रात वाघांच्या संख्येत मोठी वाढ झाली असून 2001 मध्ये राज्यात फक्त 101 वाघ होते, तर यामध्ये वाढ होऊन ही संख्या 444 वर पोहोचली आहे. वाघ संवर्धनासाठी विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. यासाठी भविष्यात आणखी उपाययोजना केल्या जातील, असेही वनमंत्री नाईक यांनी विधानसभेत सांगितले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.